नमस्कार. आज आपण एका मोठ्या महत्त्वाच्या सोहळ्याविषयी बोलणार आहोत. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह.
हो, आणि आपल्या त्यात सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज यांची मुलाखत आहे. खूप चांगली माहिती दिली आहे त्यांनी.
अगदी. या सप्ताहाला तर वारकऱ्यांचा महाकुंभ असंही म्हणतात.
बरोबर, पंढरपूरच्या वारी खालोखाल इथे गर्दी जमते.
आणि यंदा तर हा सप्ताह वैजापूर तालुक्यात होतोय, श्री क्षेत्र शनिदेवगाव.
हो, आणि विशेष म्हणजे गोदावरी नदीच्या काठावर.
तर आपण जरा याची तयारी आणि याचं महत्त्व समजून घेऊया. काय आहे नक्की? म्हणजे हा तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तरावा सप्ताह आहे. किती जुनी परंपरा!
खरंच. आणि शनिदेवगाव आणि सप्तकृषी मिळून आयोजन करत आहेत. तीस जुलैपासून सुरुवात होतीये.
हो, आणि सुरुवातीला श्री क्षेत्र बाजाठाणून मिरवणूक निघणारे साधारण दहा अकराच्या दरम्यान.
हम्म आणि ती मिरवणूक म्हणजे साधासुधा प्रकार नसतो. त्यात घोडे, हत्ती, उंट, काय म्हणतात त्याला, ढोलपथक पण असतं.
हो हो आणि शाळांची मुलं पण असतात ना, लेझिम खेळ वगैरे.
अगदी. आणि आवळगावहून मोटरसायकल रॅली पण येणार आहे म्हणे.
म्हणजे एक मोठा जल्लोष असणार आहे सुरुवातीलाच.
हो, पण या मिरवणुकीपलीकडे यंदाच्या जागेचं एक खास महत्त्व आहे.
तुम्ही गोदावरी काठाबद्दल बोलताय का?
हो, कारण श्रावण महिना आहे आणि वर गोदावरीचं तीर.
अच्छा, त्यामुळे काय फरक पडतो?
मधुकर महाराज म्हणतात की हे वारकऱ्यांसाठी एका शाही स्नानासारखं आहे. पवित्र महिना, पवित्र नदी, म्हणजे बसल्या जागेवरून गंगेचं दर्शन, ही भावनाच खूप मोठी आहे वारकऱ्यांसाठी.
खरंय. आणि मग मिरवणूक सप्ताहस्थळी पोहोचल्यावर तिथे काय होतं?
तिथे मग अ, साधारण दहा ते अकरा हजार टाळकरी एकत्र येतात.
बापरे, एवढे टाळकरी!
हो, आणि ते गुरुदेव महाराजांसोबत भजनाला सुरुवात करतात. ती ऊर्जा, तो क्षण अनुभवायला हवा.
नक्कीच. आणि मग येतो महाप्रसादाचा भाग. पहिल्या दिवशी तर ऐकलंय की खूपच मोठी तयारी असते.
हो ना, म्हणजे साधारण दोनशे पन्नास ते तीनशे गावांमधून पुरणपोळ्या आणि मांडे येतात.
अडीचशे तीनशे गावं आणि त्यासाठी म्हणे तीस पस्तीस हजार लिटर दूध लागतं.
हम्म.
ही ही व्यवस्था कशी होते?
हेच तर याचं वैशिष्ट्य आहे. ही कुठली सरकारी किंवा कॉर्पोरेट व्यवस्था नाहीये. ही सगळी स्वयंप्रेरणेतून, श्रद्धेतून उभी राहिलेली गोष्ट आहे. लोक स्वतःहून करतात हे सगळं.
कमाल आहे. म्हणजे समाजाचा सहभागच एवढा मोठा आहे.
अगदी. आणि मग दुसऱ्या दिवसापासून काय असतं?
दुसऱ्या दिवसापासून आमटी भाकरी असते, नाही का? ती पण एक वेगळी परंपरा आहे.
हो, अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे ती. आणि गंमत म्हणजे लोकांची श्रद्धा आहे की ती आमटी प्यायल्याने वर्षभर तब्येत चांगली राहते.
अच्छा, म्हणजे आरोग्यासाठी चांगली असं मानतात.
हो, आजारपण येत नाही असं म्हणतात. याच श्रद्धेमुळे रोज लाखो लिटर आमटी लागते.
लाखो लिटर! आणि भाकरी?
भाकरी पण साधारण दोनशे अडीचशे गावांमधून येतात. म्हणजे बघा किती मोठी साखळी आहे ही.
खरंच अविश्वसनीय आहे सगळं.
आणि मधुकर महाराजांनी जे सांगितलं की पंढरपूरनंतर इथेच जास्त वारकरी जमतात.
हं. हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणालाही वैयक्तिक निमंत्रण किंवा पत्रिका दिली जात नाही.
बरोबर.
फक्त माध्यमांमधून माहिती दिली जाते.
तरीही लाखो लोक न चुकता, न विसरता येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.
हे
हे हे खरंच खूप म्हणजे विचार करण्यासारखं आहे. कोणतंही पर्सनल इन्व्हिटेशन नाही, काही नाही, फक्त एक परंपरा, एक श्रद्धा आणि त्यावर विश्वास ठेवून लाखो लोक एकत्र येतात.
यातून वारकरी संप्रदायाची ताकद दिसते.
ताकद आणि लोकांचा दृढ विश्वास पण, आणि एक प्रकारची स्वयंशिस्त सुद्धा.
म्हणजे या सगळ्या चर्चेतून काय दिसतंय? एकीकडे प्रचंड मोठं नियोजन, लॉजिस्टिक्स आणि दुसरीकडे समाजाचा इतका उत्स्फूर्त सहभाग, तो पण श्रद्धेच्या आधारावर.
हो. अगदी. आणि यंदा गोदावरी काठामुळे त्याला एक अजून विशेष महत्त्व आलं आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की आजच्या जगात जिथे आपण प्रत्येक गोष्टीसाठी रिमाइंडर लावतो, आमंत्रण पाठवतो, तिथे कोणतंही वैयक्तिक आमंत्रण नसताना केवळ एका श्रद्धेच्या हाकेवर लाखो लोकांचे एकत्र येणं हे काय सांगतं?
बरोबर.
म्हणजे अशा पारंपरिक आध्यात्मिक सोहळ्यांची आपल्या समाजावरची पकड आणि त्यांची संघटन क्षमता याबद्दल हे काय सूचित करतं, त्यावर विचार करायला हवा.